chandurbazar तालुक्यातील pimpuripurna परिसरातील शेतकऱ्यांच्या जमिनी आणि पिकांच्या झालेल्या मोठ्या नुकसानीनंतरही अद्याप मोबदला न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचा संताप उसळला आहे. adani कंपनीने ताब्यात घेतलेल्या जमिनींमुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. परंतु वारंवार तहसील कार्यालयाचे फेरे मारूनही कोणतीही दिलासादायक कारवाई न झाल्याने लोकविकास संघटनेतर्फे तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन छेडण्यात आले आहे.
chandurbazar तालुक्यातील pimpuripurna येथील shetkari मागील काही महिन्यांपासून गंभीर समस्येचा सामना करीत आहेत. adani कंपनीने संबंधित शेतजमीन ताब्यात घेतल्यानंतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, मात्र या नुकसानीची कोणतीही नुकसान भरपाई अद्याप देण्यात आलेली नाही. तहसील कार्यालयात अनेक वेळा अर्ज, तोंडी विनंत्या आणि मागण्यांची यादी देऊनही शेतकऱ्यांच्या हातात फक्त आश्वासन, पण प्रत्यक्षात कोणतीही कृती नाही. याच्या निषेधार्थ लोकविकास संघटनेच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन छेडण्यात आले. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गोपाल भालेराव आणि मुख्य संघटक रमण लंगोटे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने shetkari तहसीलदारांच्या दालनातच बसून विरोध दर्शवित होते. यावेळी शेतकऱ्यांनी प्रशासनाविरोधात संतप्त घोषणा केल्या. आम्हाला मोबदला मिळाल्याशिवाय आंदोलन मागे नाही, शासन जागे झाले नाही तर आत्महत्येचा मार्ग आम्हाला स्वीकारावा लागेल, अशा तीव्र प्रतिक्रिया यावेळी नोंदविल्या गेल्या. लोकविकास संघटनेने स्पष्ट केले की शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील. दरम्यान शेतकऱ्यांना योग्य व कायदेशीर मोबदला मिळावा आणि प्रकरणाचा तात्काळ निपटारा व्हावा अशी मागणी करण्यात आली असून प्रशासनाची पुढील कार्यवाही काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
सहायची निरा
लाजा वाटायला पाहिजे.
तुम्ही बोलावला, आम्ही बोलावलं का पोलिसांनी? काय आणि आमच्या आम्हाला सांगले का ते गुन्हे दाखल करतो म्हणून?
हे गरीब लोक पंधरा दिवसापासून चक्कर मारून राहिले. तुमची
तुमच्याच मोठी काय इथं?
करू नका. अरे सांगा,
घेऊन या. आणि त्याच्यानंतर आमच्यासोबत बोला. काय करायचं आहे तो?
तुम्ही तुमच्या
गुन्हे दाखल करतो, हे करतो, ते गुंड लागले काय?
तुम्ही वर्दीचा धाक दाखवू राहिले.
नाही म्हणून राहिलो.
त्यांनी हे लोक आले.
नाही म्हणून राहिलो.
हा?
आपल्या हातात कायदा नको घ्या असं.
कायदा घेतो आम्ही आता.
आम्ही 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 काय करू राहिले सर?
व्यवस्थेने बसतो गुन्हा दाखल करतो तुम्ही.
काय? कोणी बोलावलं तुम्हाला?
तुम्हाला बोलावलं ते आमच्यावर गुन्हे दाखल करायला. करा गुन्हे दाखल करा.
करा गुन्हा दाखल करा तुम्हाला. तुमच्या ताकद असेल तर. आम्ही चोरी करून राहिलो काय? हे हे गरीब लोक पंधरा दिवसापासून येऊन राहिले. तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. दोन नंबरचे धंदे चालू आहे. चला निघा.
गुन्हे दाखल करतो आणि हे करतो काय
हे गुन्ह्याची धमकी आम्हाला दाखवायची.
पंधरा दिवसापासून ते मॅडम आम्हाला टाइम देऊन आले.
त्या गरीबाचा त्या गरीबाच्या लाखो लाखो लाखाचं तुम्ही हे नुकसान केलं त्यावेळेस.
त्याला काय अर्थ का?